मित्रांनो, आज आपण नैसर्गिक संख्या, समसंख्या व विषम संख्या यांची बेरीज कशी करायची ही शॉर्ट टिप्स पाहूया. तर बघा, इथे उदाहरण आहे 44 ते 78 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्या, समसंख्या व विषम संख्या यांची बेरीज करा. तर याच्यामध्ये आपल्याला अगोदर समसंख्या, सॉरी, नैसर्गिक संख्या काढावं लागेल. त्याच्यासाठी शेवटची संख्या मायनस पहिली संख्या प्लस 1 याच्यावरून आपण ही नैसर्गिक संख्या काढू शकतो. म्हणजे शेवटची संख्या 78 वजा 44 अधिक 1 बरोबर आले 35 आले नैसर्गिक संख्या. समसंख्या याच्यामध्ये 35 मध्ये काही सम असतील आणि काही विषम असतील. मग याचे आपण दोन भाग केले तर 17 17 होतात. मग ह्या 17 17 मध्ये आपल्याला प्लस कुठे एक करायचं आहे, सममध्ये का विषममध्ये? तर इथं दोन्ही संख्या सम आहे म्हणून आपण इथे आहे प्लस 1 केला. प्लस 1 केला तर 18 आपल्याला काय येतात, सम येतात आणि 17 काय येतात आपल्या विषम येतात. आणि आपल्याला आता परत आपली ट्रिक्स आहे 44 आणि 78 यांची बेरीज करायची, त्याला भागिले 2 करायचं. यांची बेरीज आली 122 भागिले 2 बरोबर 61. ही संख्या आपल्याला 61 ही महत्वाची आहे, पटकन आपल्याला बेरीज आणि बेरीज करण्यासाठी. मग ह्या 61 काय करायचं, जेवढ्या नैसर्गिक संख्या आहे तिला गुणायचं. 35 गुणिले 61 बरोबर 2135 आल्या आपल्या नैसर्गिक संख्या. आणि समसंख्या आपल्या किती आलेल्या आहे तर 18 समसंख्या आहे, त्याला सुद्धा 61 गुणलं तर 1098 येतात समसंख्यांची बेरीज. आणि विषम संख्या आपल्या आहेत 17, त्याला 61 गुणलं तर 1037 ह्या येतात आपली विषम संख्यांची बेरीज. Thank you.